गेल्या अडीच महिन्यांपासून dhananjay munde यांच्यावरती आरोप करणारे भाजप नेते suresh dhas यांनी अचानक dhananjay munde यांची भेट घेतल्यानंतर आश्चर्य व्यक्त होतं. आपल्यासोबत सध्या karuna munde आहेत. अ, ताई, चार तास dhananjay munde आणि suresh dhas यांची भेट झालेली आहे, गरज होती या भेटीची असं वाटतं?
मला तो वाटत नाही अशी काही गरज होती, गरज वाटत नाही.
एकीकडे आपण बघतोय की अ, suresh dhas जे होते ते गेल्या अडीच महिन्यांपासून अ, dhananjay munde यांच्यावरती आरोप करत होते आणि अचानक अ, काही दिवसांपूर्वी त्यांनी भेट घेतली. काय वाटतं या भेटीमागे काय गणित असू शकतात?
मला असं वाटते की जसं की त्यांनी सांगितलेलं आहे की फक्त प्रकृतीची पूछपरख करण्यासाठी मी गेलो होतो आणि जे मुद्दा मी उचलून धरलेला आहे ती उचलून धर धरत राहणार, त्याच्यामध्ये माघार घेणार नाही आणि मला असं वाटतं की माघार घेणार नाही. पण जसं की सगळे सांगताय की बावनकुळे साहेबांनी अशी भेट करून दिलेली आहे, तो मे बी होऊ शक शकताय की वरती प्रेषण आणून हे तोडाफोडा आणि राजकारण करा, असं काय होऊ शकतंय.
एकीकडे आपण बघतोय की जेव्हा माध्यमांमध्ये ही बातमी आली की suresh dhas आणि dhananjay munde यांची भेट झाली होती, त्यानंतर अ, सुरेश धसांनी मान्य केलं या भेटीचं. अ, ते म्हणतात की मी प्रकृतीची काळजी करायला गेलो होतो, दिवसाढवळ्या गेलो होतो, मात्र बातमी suresh dhas आपण बघतोय की रोज माध्यमांसमोर येऊन बोलत होते, मात्र अ, भेटीची काही त्यांनी बातमी दिली नाही. जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी हे मान्य केलं. साडेचार तास ते भेटले, त्यावरूनच वाटतं की काहीतरी गडबड आहे.
मला तो असं काय वाटत नाही, क्योंकि इतकी चांगली पद्धतीने मुद्दा उचलून धरलेला आहे, त्याच्यामध्ये माघार घेणार मला असं वाटत नाही. पण जसं की मी सांगते की तोडा फोडा आणि राजकारण करा असं मला शक्य वाटते, पण जरी असं काय केला तो आज मला तो असं वाटते एकीकरण, युनिटी is the strength, तो एकीकरण खूप गरजेचं आहे. आज आपण कोई टीका टिप्पणी करू शकत नाही. जरी पुढे त्यांनी असं काय दाखवला कधी केला तो पण त्यानंतर बघू शकतो.
अ, सुरुवातीला आपण बघत होतो की suresh dhas हे dhananjay मुंडेंवरती अ, आरोप करत होते, अ, अतिशय गंभीर असे आरोप होते. मात्र आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांनी असं म्हटलं की मी dhananjay मुंडेंचा राजीनामा कधी मागितलाच नाही. तर या भेटीमुळे त्यांचे आरोपांची जी धार होती ती कमी झाली असं वाटतंय?
यदि तुम्ही एक तरफ तुम्ही आरोप करताय और एक तरफ तुम्ही हे म्हणताय की आम्ही आ, आ, राजीनामा मागितला नाही, तो त्यांना असं वाटते की जे असे भ्रष्टाचारी लोक मंत्रिपदावर, इतका मोठा मंत्रिपद छोटा नाही असतो, मंत्रिपद खूप मोठा असतो. जरी तुम्ही असा तुम्ही एक तरफ फिर काढू नका ना, तुम्ही ते सगळे जे आहे भ्रष्टाचार तुम्ही काढताय, कशाला काढताय? एक तरफ तुम्ही बोलताय, एक तरफ आप जखम भी दे रहे हो और एक तरफ मरहम भी लगा रहे हो. मांग मागत नाही मी. एक तरफ तुम्ही बोलताय आका आका आका, कोण आका? अरे सांगा ना तुम्ही छाती ठोकपणे.
सतत आरोप करायचे आणि त्यानंतर अशी जाऊन अ, भेट घ्यायची, वाटतं महाराष्ट्राची फसवणूक केली द- धसांनी?
नाही, आता आपण काही सांगू शकत नाही. आणि मला असं वाटतंय आणि मी सगळ्यांशी मी हात जोडून विनंती करते की जसे कोणीही काय बोलू नका, क्योंकि जसं की मला असं वाटते की तोडा फोडा आणि राजकारण करा हे एक प्रक्रिया होऊ शकते हे राजकारणी लोकांची. तो आज आपण जरी काय काहीतरी टीका टिप्पणी त्यांच्यावर केली तो शायद हे माघार घेऊ शकत शकतात ना.
डोळ्यांचं ऑपरेशन झालं होतं धनंजय मुंडेंच्या आणि त्यासाठी साडेचार तास एवढी लांब भेट घेतली, हे वाटतं तुम्हाला की एवढ्या भेटीची गरज होती किंवा पटतंय तुम्हाला?
भेटीची तो काय गरज नाही, नाही मला पटत नाही हे सगळी गोष्टी. पण मी तो एक एकच बोलते, हे मंत्रिपदावर असे लोकांची गरज कशाला आहे? पुढचे कालमध्ये तुम्ही पर जरी बघितला तो धनंजय मुंडे पाच वर्ष हॉस्पिटलमध्येही होता, कधी पेट दुखतोय, कधी हे ऑपरेशन, कधी ते ऑपरेशन, आणि आता पण चालू झाला वेळोवेळी दरवेळी ऑपरेशन, दरवेळी ऑपरेशन. अशी काय बिमारी तुम्हाला की जो वेळोवेळी तुम्हाला ऑपरेशन करावं लागते?
धसांनी त्यांचा स्टँड बदलला असं वाटतं तुम्हाला? अशा प्रकारे भेट घेऊन
नाही, मला असं वाटत नाही की स्टँड बदलणार नाही, माघार घेणार नाही, मला असं वाटतं.
माघार घेणार नाही तुम्ही म्हणताय, पण साडेचार तास भेट झालेली आहे. सुरुवातीला ते कबूल देखील करत नव्हते की अशा प्रकारची भेट झाली आणि आता जेव्हा बावनकुळेंनी स्पष्टीकरण दिलं की मी मी स्वतः उपस्थित होतो, त्यानंतर त्यांनी मान्य केलेलं आहे.
तेच मी म्हणते की असं त्यांच्या डोक्यामध्ये काही नाही असेल, पण जे आहे की तोडो फोडो और राज करो, हे वरती जे दिमाग जे डोक्या लावण्याचं काम चालू आहे, हे लोकांना तोडा. आता तुम्ही बघितलेला दोन दिवस अगोदर जे सुरेश धस भाऊ आणि जे जितेंद्र आव्हाड भाऊ दोघांचे मध्ये लावली काडी, माहिती आहे ना तुम्हाला, दोघांच्या मध्ये लावली. आता धनंजय आता जे सगळे जरी जरी गेले आणि माघार घेतली तो सगळ्यामध्ये दुश्मनी होईल ना, जे लोक मुद्दा उचलून धरलेला आहे.
देशमुखांच्या हत्येच्या मारेकऱ्यांविरोधात जी काही आघाडी किंवा एकी झालेली आहे सगळ्यांची, ती कोण फोडायचा प्रयत्न करतो आपल्याला?
ऑब्विसली राष्ट्रवादी काँग्रेस ज्यांच्या ये आहे. ऐका, बीडमध्ये एक मच्छर को भी मारना हो ना तो धनंजय मुंडे की परमिशन चाहिए, वाल्मिक कराड़ की परमिशन चाहिए. इतना वहाँ पे दहशत है, इतनी दहशत है, ये मैंने देखा है. मैं गेले मी गेले तीन वर्ष बीडमध्ये आहे.
आता सुरेश धसा आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर संतोष देशमुखचे जे मारेकरी आहेत त्यांना न्याय मिळेल असं वाटतं तुम्हाला? कारण सुरेश धस जे होते ते अतिशय सगळ्यात पुढे राहून हा लढा देत होते आणि आताच त्यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली, तर ते मारेकरी आहेत संतोष देशमुख यांचे, त्यांना तर संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल असं वाटतं?
नाही, सगळ्यांना ये मुद्दा उचलून धरावं लागेल, नहीं तो आज संतोष देशमुख भाऊ हैं, ऐसे बहुत सारे आपने देखा ही है, मर्डर की लिस्ट बहुत लंबी चौड़ी है. ये मैं नहीं बोल रही हूँ, ये लोग बोल रहे हैं इतने दिन से, मैंने तो अभी मुंह खोला ही नहीं है क्योंकि मेरे पास उतने पुरावे नहीं है. जो पुरावे हैं मैं उतनी ही बात करूंगी. जैसे लोगों की ज़मीनें खाई है, आज जो हमारे घर पे चप्पल है,
या भेटीनंतर न्याय मिळेल असं वाटतं का?
या भेटीनंतर हो सक हाँ हाँ हो सकता है, ये भी एक वो हो सकता है कि suresh dhas भाऊ ने ये म, न, करा हो कुछ युक्तिवाद, उनका बात सेटलमेंट नहीं, सेटलमेंट तो नहीं बोल सकते कि ये उनका न, प्रार्थना रही हो dhananjay munde से की तुम्ही ते त्यांना सांगा की जे आहे, जे सगळे जे आरोपी आहे त्यांना सरेंडर करण्यासाठी सांगा, असं काय वाद चालू झालेला आहे त्याच्यामध्ये.
किंवा काही बदल होईल, सेटलमेंट. पण ते तर म्हणतात की आम्ही म्हणजे त्यांचा काही संबंधच नाही आहे. मग
कोण म्हणताय असं?
dhananjay munde यांचं पहिल्यापासून स्टँड आहे ना की त्यांचा आणि संतोष हत्या प्रकरणाचा काही संबंधच नाही आहे.
नाही, suresh dhas भाऊनी स्वतः सांगितलेलं आहे ना, त्यांचे बंगलेवरती ते खंडणीची जे मीटिंग झालेली आहे धनंजय मुंडेच्या बंगलेवरती झालेली आहे आणि वाल्मिक कराड सगळ्याचे व्हिडिओ आलेले आहे त्याच्यामध्ये सगळ्यांचे, आणि सी डी आर ये ते चौकशी चालू आहे. सी बी आय आणि जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी नेमलेली आहे C B I S I T सगळी, ते आपलं काम करत आहे.
आता धसांवरती सगळे जरांगे असतील, अंजली दमाने असेल, हे सगळेच त्यांच्यावरती टीका करतायत. ही जी भेट झाली त्याला दुर्दैवी देखील म्हणतायत.
हा, दुर्दैवी तो आहे, क्योंकि असं मला असं नाही वाटत की भेटण्यासाठी जाणं कोई गरजेचा होता, मला पण असं नाही वाटत. माझा तो नवरा आहे तरी पण मी जात नाही, की एक तरफ तुम्ही लढता, एक तरफ तुम्ही म-, मलम लावताय, काय असं नाही आहे ना.
बरोबर बरोबर, दिशाभूल करतायत थोडक्यात.
दिशाभूल, हां, त्याच्यामध्ये लोकांची दिशाभूल होत आहे, त्याच्यासाठी मला पण नाही वाटत की असे जाणं गरजेचा होता.
बरोबर. आता तुमचा जो काही लढा आहे तो असाच चालू राहील पुढे?
हा, माझा तो लढा गेले तीन वर्ष चालू आहे आणि असंच चालू राहणार. आणि जसे असे मुद्दे आहे, जसे कोणतेही असे मतलब मरे हुए व्यक्ती पे मी राजकारण क-, मी करत नाही, पण जरी संतोष देशमुख भाऊला हे लोकांनी न्याय नाही दिला तो मी खंबीरपणे उभे राहणार आहे याच्यासाठी, क्योंकि खूप निर्घृणपणे हत्या झालेली आहे. याच्या पुढे, याच्या इसके पहिले अगोदर कधीही अशी हत्या झाली नाही होती.
आपण ऐकलं की त्या karuna munde आणि त्यांनी देखील असं मत व्यक्त केलेलं आहे की अशा प्रकारच्या भेटीची कोणतीही गरज नव्हती. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुप कुलकर्णीसह सचिन गाड, Saam T V, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.